पानं उतरली.
पानं त्याची गुरांनी खाल्ली. छान नाश्ता वगैरे करून झाला आणि आत्ता झाडांना पाणी घालायचं आहे म्हणून आमच्या जवळच घराजवळ असलेल्या बोरिंगवर जातोय. आणि आमच्या गावामध्ये अजूनही अशी बोरिंग आहे की जिथे हाताने पाणी काढलं जातं आणि त्याचा वापर होतो. ही एक खूप छान गोष्ट आहे. आता बोरिंग अशा कुठे पाहायला मिळत नाहीत आणि म्हणजे नाहीच म्हणू शकतो. सगळीकडे छान छान नळ योजना, प्रत्येकाच्या विहिरी, मोटर, सगळ्या सुखसुविधा आहेत. पण इथे छान अशी बोरिंग आहे. गावसुद्धा सुखसमृद्धीने भरलेलं आहे, पण बोरिंग आहे गावामध्ये अजून. आणि छान आम्ही तिच्यावरचं गावी आल्यावरती पाणी काढतो आणि मनमुराद म्हणजे गावपणाचा आनंद घेतो म्हणायला हरकत नाही.
मी भरत नाही.
ऋषीलाही पाणी न्यायचं असतं, पाणी काढायचं असतं, असं सगळं असतं.
आता आम्ही आलो घेऊन काय माहिती?
काय घेऊन आलोय?
पेट्रोलचं हे.
Can.
Can.
आणि ते तू घेऊन जाणार आहेस ना, कारण की तुला कळशी झेपत नाही म्हणून.
अरे येतो का?
ऋषीला पाणी काढायची भारी हौस आहे आमच्या. मी कधी कपडे धुवायला आली किंवा काय तर ऋषी मला पाणी काढून देतो ना.
जड झालंय का बघ? एवढं उचलशील का?
नको.
बघ किती जड हवंय ते बघ जा. असं धरतो मी. उचलून बघ, उचलतोय का?
भरपूर.
बघ तेवढं उचलेल का? उचलतोय का बघ.
थांब थांब थांब.
गावी आल्यानंतरचा हा व्यायाम आहे, व्यायाम ना.
मी उचलेल का तुला?
हा, उचलेल.
हा? अरे.
उचलेल, हो हो, उचलेल, चल.
लय उचलेल.
आणि पाणी पण मस्त अगदी स्वच्छ आहे. ऋषीला आमच्या झेपत नाही, पण हौस असते ना लहान असल्यावरती कळशी घ्यायची. काय झालं?
उचलत नाहीये.
उचलत नाही, ठीक आहे.
पावसाळ्यात लावलेले आपण जे काजू आहेत त्यांना आता पाणी हवंय म्हणून बोरिंगवर आणून घालतोय पाणी. तृप्त होतील ना ते, मोठे होतील. थोडंसं आम्ही शेण सुद्धा टाकलंय ना आतमध्ये त्या दिवशीच. सकाळचे वाजलेत 9:30, पण आमचा नाश्ता वगैरे सगळ्या गोष्टी होऊन गेल्यात. आणि म्हटलं झाडांना पाणी घालूया उन्हाच्या आधी. आणि हा इथे ऋषीचं काहीतरी बिनसलंय, रडू येते. पूर्ण एक कळशी घालू,
हम्म.
त्याला पण घालायचंय ना.
त्याला घाल.
ऐ ग,
ह्याची पण उतरली.
पानं त्याची गुरांनी खाल्ली. बस.